मग Pregnancy Test कधी करावी?
She should be more than 18 years of age, कारण की 18 इयर्सच्या खाली पॉक्सो लागू होतो.
आपण प्रेग्नंट आहोत ही समजण्यासाठीची सुरुवातीची लक्षणं काय आहेत? अनप्लॅन्ड प्रेग्नन्सी ती आताच्या काळात म्हणायला गेलं तर ती खूप सर्वसामान्य झाली आहे का? आपला काय अनुभव आहे?
एक मूल झाल्यावरती आपण long acting reversible contraceptive agents वापरतो, like Copper T, Mirena, DMPA injections असतात, एक इम्प्लानॉन म्हणून इम्प्लांट आहे.
हं, हं, हं. अबॉर्शनबद्दल कायदा काय सांगतो? म्हणजे किती आठवड्यांपर्यंत अबॉर्शन करता येतं? म्हणजे अनप्लॅन्ड प्रेग्नन्सीमध्ये महिलांनी अशा काही चुका आहेत ज्या करू नयेत अजिबात? म्हणजे गर्भपात करायचा असेल किंवा त्यांना ती प्रेग्नन्सी कंटिन्यू करायचं,
दिलेले इन्स्ट्रक्शन्स एकदम परफेक्ट फॉलो करावे.
एकदाच लैंगिक संबंध केले तरी तुम्ही प्रेग्नंट होता?
होऊ शकता.
प्रेग्नन्सी ही फक्त पिरियड्स बंद केल्यावरतीच होते?
नाही.
कंडोम वापरल्यास 100% प्रेग्नन्सीपासून बचाव होतो, खरं की खोटं?
परतच टिपिकल यूज किंवा मग परफेक्ट यूज.
घरीच आयुर्वेदिक किंवा देशी उपाय करून सुद्धा गर्भपात करता येतो?
तर आता आपण जसं ट्रेकला जाताना जॅकेट घेतो किंवा मग तर त्यांनी अरेंज करावं बॅरियर कॉन्ट्रसेप्शन.
जेव्हा पहिल्यांदा एका बाईला कळतं, मुलीला कळतं की आपण प्रेग्नंट आहोत, तेव्हा तिने सगळ्यात आधी काय करावं?
डॉक्टरकडे जाऊन.
नमस्कार, Health With Sakalच्या पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण या पॉडकास्टमध्ये आरोग्यविषयक अनेक महत्त्वाच्या विषयांवर तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन घेत असतो. आजचा विषय असा आहे ज्याबद्दल खरं तर समाजात जास्त बोललं जात नाही किंवा त्याचा ते बोलणं टॅबू मानलं जातं. तो विषय म्हणजे अनप्लॅन्ड प्रेग्नन्सी. कारण अनप्लॅन्ड प्रेग्नन्सी ही कधीकधी कॅरी फॉरवर्ड केली जाते, पण कधीकधी ती एका टप्प्यावर येऊन अबॉर्शनच्या रूपात किंवा कुठल्या तरी रूपात ती थांबवली जाते. आणि अशा केसेस आपण आपल्या आजूबाजूला अनेकदा पाहत असतो आणि त्यावर अनेकदा आपण विचित्र पद्धतीने खरं तर रिॲक्ट करत असतो. पण ही अनप्लॅन्ड प्रेग्नन्सी ही बाईच्या आयुष्यात जेव्हा येते तेव्हा तिच्या नावाप्रमाणेच ती अनप्लॅन्ड आहे, पण त्याविषयी खरं तर आपला ॲटिट्यूड त्या महिलेच्या प्रती कसा असला पाहिजे आणि डॉक्टरांचं त्यावर काय मार्गदर्शन आहे तेच जाणून घेण्यासाठी Dr Rohini Gadhikar मॅडम आज आपल्यासोबत आहेत. डॉक्टर, आपल्या सकाळच्या पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत. मी जसं विषयाचं इंट्रोडक्शन करतानाच म्हटलं की अनप्लॅन्ड प्रेग्नन्सी ती आताच्या काळात म्हणायला गेलं तर ती खूप सर्वसामान्य झाली आहे का? आपला काय अनुभव आहे?
Pregnancies were unplanned always.
हम्म.
म्हणजे it is rare. आता पूर्वी मे बी आता तुम्ही आणि मी जे जन्माला आले ते अनप्लॅन्डच असावे असं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
So pregnancy is actually a celebration of fitness of that person.
हम्म, हम्म.
म्हणजे पण कॉमन झाली आहे म्हणजे I think तुम्हाला जर नको असेल तेव्हा प्रेग्नन्सी, तर आधी तुम्ही गर्भनिरोधक ॲडवाईस घ्यायला पाहिजे डॉक्टरकडे जाऊन.
हम्म, हम्म, हम्म.
आणि असेल अनप्लॅन्ड प्रेग्नन्सी तर you can approach the doctor. There are various ways. तुम्हाला जर अगदीच नको, कंटिन्यू करून करायची नसेल तर there are various ways of aborting आणि they are म्हणजे स्टँडर्ड प्रोटोकॉलप्रमाणे व्यवस्थित होतं.
हम्म.
तुमच्या हेल्थला आणि म्हणजे फ्युचर फर्टिलिटीला काही प्रॉब्लेम येऊ नये या दृष्टीने सगळं केलं जातं. There is no problem.
मग Pregnancy Test कधी करावी?
पाळी चुकल्या चुकल्या करावी.
2-3 दिवसातच करावी. Pregnancy kits are very sensitive nowadays, 99% sensitive and specific.
आपण प्रेग्नंट आहोत ही समजण्यासाठीची सुरुवातीची लक्षणं काय आहेत?
मळमळ होणे, गरगरणे, पाळी चुकणे पहिले तर, Pregnancy Test positive येणे.
जेव्हा पहिल्यांदा एका बाईला कळतं, मुलीला कळतं की आपण प्रेग्नंट आहोत, तेव्हा तिने सगळ्यात आधी काय करावं?
डॉक्टरकडे जाऊ. म्हणजे basically whether she wants to continue the pregnancy or not want to continue the pregnancy. तर म्हणजे folic acid, if she wants to continue the pregnancy, मग फोलिक ॲसिड सप्लिमेंट्स चालू करावे. पोटात दुखतंय का वगैरे तर डॉक्टरला भेटावं आणि तिला जर गर्भपात करायचा असेल तर मग तिने लवकर डॉक्टरला भेटावं. मग ते व्यवस्थित किती आठवडे झालेत, केव्हा शेवटची पाळी आली आहे, सगळे तिचे मेडिकल कंडिशन बघून, तिचे ब्लड टेस्ट करून, एक सोनोग्राफी करून ते सांगतात तुम्हाला की मेडिकली चालू होऊ शकतं, म्हणजे पिल्सनी होऊ शकतं का क्युरेटिंग करावं लागेल.
पण या काळात जर मुलगी एकटी असेल, तिने काय करावं?
One responsible adult is all right with her. आपल्याकडे MTP ॲक्टप्रमाणे she should be more than 18 years of age, कारण की 18 इयर्सच्या खाली पॉक्सो लागू होतो आणि मग she has to have one responsible adult with her who will take care of her throughout the process of abortion.
ओके. Unplanned pregnancy असेल तर या काळात जोडीदाराची आणि फॅमिलीची साथ कशी महत्त्वाची आहे?
It depends on whether you want to allow, म्हणजे you want to continue it or not continue it. तुम्हाला कंटिन्यू करायची असेल तर you go in with antenatal care आणि कंटिन्यू करायची नसेल तर मग गर्भपात करायला म्हणजे हिचंच ॲक्च्युली डिसिजन असतं ना, त्या लेडीचंच डिसिजन असतं चीफ आपल्याकडे.
आताचं कसं झालंय, आताचा काळ मी जसं म्हणते की हम दो हमारा एक किंवा हम दो हमारे दो असं आहे. पण यात अशीही एक पिढी आहे जिला मुलंच नको आहे. आणि मग जेव्हा ही अनप्लॅन्ड प्रेग्नन्सी येते एखाद्या कुटुंबात किंवा एखाद्या दाम्पत्यामध्ये, महिलेची मानसिकता कशी असली पाहिजे? कारण पूर्वीच्या काळी असं म्हटलं जायचं, जसं आपण आधी सुरुवातीला म्हटलात की याआधी प्रेग्नन्सी या कायम अनप्लॅन्ड राहिल्यात आणि आताच्या ह्याच्यात असं म्हटलं जातं की अनप्लॅन्ड प्रेग्नन्सी म्हणजे देवानं तुमच्या पदरात टाकलेलं दान आहे आणि असं म्हणतात.
हो.
तर मग यावेळेस महिलेची मानसिकता कशी असली पाहिजे?
तिला स्वतःला काय पाहिजे ते आधी बघायला पाहिजे.
ओके.
हां, म्हणजे तिला तिच्या आयुष्यात काय पाहिजे, is she ready for a child? म्हणजे मी तर बहुतेक वेळा, आता मीच काय, सर्व गायनेकॉलॉजिस्ट काउन्सिल करतात की जर पहिलं असेल प्रेग्नन्सी आणि if you are economically and otherwise sound, you don't have any major mishaps, तर ते सगळं आपल्याला पार पाडता येतं, तर कंटिन्यू करा. पण अगदीच तिला नकोच असेल प्रेग्नन्सी, तिला काहीतरी म्हणजे what ever तिचे काय जे प्रॉब्लेम्स असतील, तर मग आपण त्याला ह्याच्याने MTPलनी क्लिअर करू शकतो किंवा मग क्युरेटिंग करून देऊ शकतो. तर जितक्या लवकर तुम्ही डॉक्टरला अप्रोच व्हाल तितकं ते अबॉर्शन करण्याची म्हणजे टर्मिनेशन करण्याची प्रोसेस थोडी सुरळीत होते तुमच्याच दृष्टीने, की ब्लिडिंग कमी होतं, दुखत नाही वगैरे असं सगळं.
अनप्लॅन्ड प्रेग्नन्सी टाळायची असेल तर काय खबरदारी घेतली पाहिजे?
गर्भनिरोधक घ्यायला पाहिजे. बऱ्याच प्रकारचे गर्भनिरोधक अवेलेबल आहेत. त्याच्यात बॅरियर आहे, ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स आहेत.
उदाहरणार्थ?
सेकंड म्हणजे एक मूल झाल्यावरती आपण long acting reversible contraceptive agents वापरतो, like Copper T, Mirena, DMPA injections असतात, एक इम्प्लानॉन म्हणून इम्प्लांट आहे.
म्हणजे कॉपर टी हे आपल्याकडे ट्रॅडिशनल एक गर्भनिरोधक म्हणून पाहिलं जातं, पण मिरेनाविषयी काय मार्गदर्शन करा?
कॉपर टीमध्ये कॉपर is the irritant, म्हणजे कॉपर एक छोटीशी प्लास्टिकची हे असते, टी असते, त्याच्यावरती कॉपरची वायर बांधलेली असते आणि त्याच्यातून कॉपरसारखं विरघळत असतं युट्रसच्या आतल्या फ्लुईडमध्ये, तर त्याच्यामध्ये इरिटेशन होतं. तर मिरेनामध्ये प्रोजेस्ट्रॉन नावाची एक गोळी असते. प्रोजेस्ट्रॉन नी काय होतं की गर्भाशयाचा आतला थर फार पातळ होऊन जातो, तर इम्प्लांटेशन होऊ देत नाही. आणि म्हणजे सर्वायकल म्युकस, म्हणजे गर्भाशयाच्या तोंडाशी जो म्युकस प्लग असतो तो घट्ट करून टाकतो, म्हणजे स्पर्म्सची एंट्री बंद करतो. तर <clears throat> मिरेनाने काय होतं, गर्भाशयाचा आतला थर पातळ झाल्यामुळे पाळी एकदम कमी होऊन जाते. म्हणजे स्पॉटिंग पहिले 6 महिने थोडं थोडं स्पॉटिंग होतं. ॲक्च्युली मिरेना या पर्टिक्युलर प्रॉडक्टमध्ये 52 मिलीग्रॅम्स प्रोजेस्ट्रॉन असतं आणि ते 20 micrograms per day dissolve होत असतं आणि ते इनर लायनिंग थिन होते. तर त्या 20 micrograms per day dissolve होत असल्यामुळे आपल्या युट्रसची जी रिक्वायरमेंट आहे ती मॅच होईपर्यंत, म्हणजे 3 ते 6 महिने मध्ये मध्ये थोडं थोडं स्पॉटिंग होतं, पण 6 महिन्यानंतर पाळी आयदर कम्प्लिटली बंद होते किंवा जस्ट त्या पाळीच्या वेळेस थोडंसं स्पॉटिंग होतं. तर ॲक्च्युली तसं बघितलं तर Mirena is highly efficient, all over the world acceptability खूप चांगली आहे. आणि मग पुढे जाऊन फायब्रॉइड्स होऊ नये किंवा मग एंडोमेट्रियल हायपरप्लेझिया, गर्भाशयाच्या आतल्या थराला सूज होऊ नये किंवा मग ॲडिनोमायोसिस, एंडोमेट्रिओसिस हे सगळे आजार होऊ नये म्हणून Mirena is a good option. कॉपर्टीने काय होतं, एक्सेसिव्ह ब्लिडिंग होतं काही मुलींना पहिले 3 महिने आणि नंतर मग त्यांना ती सूट होते. असा डिफरन्स आहे.
हा फरक आहे.
हां, आणि दोन्ही रिव्हर्सिबल आहे. काढलं की you can get pregnant immediately within 2-3 cycles. कॉपर्टीचं काय, 3 वर्षाची असू शकते, 5 वर्षाची असू, 10 वर्षाची असू शकते. मिरेनाही 5 वर्षाची असते, but it works till 6 to 7 years.
Okay. आपण अबॉर्शनबद्दल बोललो, तर अबॉर्शनबद्दल कायदा काय सांगतो? किती म्हणजे किती आठवड्यांपर्यंत अबॉर्शन करता येतं?
Abortion तसं करता येतं 24 आठवड्यांपर्यंत, पण पहिले म्हणजे पहिले 7 आठवड्यापर्यंत, पहिले 9 आठवड्यांपर्यंत गोळ्या देता येतात. पण माझ्या अनुभवात पहिले 7 आठवड्यांपर्यंत जर गोळ्या घेतल्या तर ते कंप्लीट होण्याचा चान्स चांगला असतो आणि ब्लिडिंग आणि पेन हे सगळं कमी होतं. त्याच्यामध्ये सुद्धा 3% असते, 3 ते 5% असतं की <clears throat> गोळ्यांनी होत नाही, मग त्याच्यासाठी आपल्याला क्युरेटिंग करावं लागतं. मग 12व्या आठवड्यापर्यंत आपल्याला क्युरेटिंग करता येतं. त्याच्यासाठी मग सकाळी ॲडमिट होऊन संध्याकाळी तुम्ही घरी जाऊ शकता. 15 मिनिटाचा ॲनेस्थेशिया असतो. 12व्या आठवड्यानंतर ते थोडंसं डिलिव्हरी टाईप होतं, म्हणजे औषधं देऊन ती डिलिव्हरी करतो असं.
त्याच्यामध्ये आहे थोडंसं पेन, ब्लिडिंग असं.
पण या अबॉर्शनचा फर्टिलिटीवर पुन्हा परिणाम होतो?
प्रोटोकॉलप्रमाणे जर केलं तर नाही होत, पण रिपीटेड अबॉर्शन्स, रिपीटेड क्युरेटिंगनी गर्भाशयाचा आतला थर पातळ होऊन तिथे असं चिटकून जाऊ शकतं, त्याला ॲशरमान सिंड्रोम म्हणतो.
हं. हं.
आणि कधी कधी जर इन्फेक्शन झालं तर ट्यूब्स ब्लॉक होऊ शकतात.
म्हणजे अनप्लॅन्ड प्रेग्नन्सीमध्ये महिलांनी अशा काही चुका आहेत ज्या करू नयेत अजिबात, म्हणजे गर्भपात करायचा असेल किंवा त्यांना ती प्रेग्नन्सी कंटिन्यू करायचं.
दिलेले इन्स्ट्रक्शन्स एकदम परफेक्ट फॉलो करावे. आपण आधी ब्लड टेस्ट करून घेतो, त्यांचा hemogram, liver function test, urine routine, blood group हे करतो आणि ते वेळेवरती गोळ्या घ्यायला पाहिजे.
हं, हं.
रिपीट म्हणजे आधी आम्ही सोनोग्राफी करतो हे बघायला की एक्टॉपिक प्रेग्नन्सी आहे का किंवा मग काही प्रॉब्लेमॅटिक आहे, कुठे ट्विन्स आहेत, कुठे काय मोलर प्रेग्नन्सी, द्राक्षगर्भ असू शकतो.
हं, हं. हं.
आणि मग परत रिपीट सोनोग्राफी आम्ही करतो बघायला की सगळं क्लिअर झाले की नाही. Generally most doctors have a very fixed protocol आणि ते त्याच्याप्रमाणे फॉलो केलं तर मग there is no problem.
आणि Morning After Pill जे आपण मगाशी खरं तर उल्लेख केला होता ज्याचा, ती गर्भनिरोधक म्हणून किती सुरक्षित आहे?
Morning after pill म्हणजे it is a very high dose progesterone. म्हणजे जी रोज घेण्याची गर्भनिरोधक गोळी असते त्याच्यामध्ये जेवढं हॉर्मोन असतं त्याच्यात 10 पट हॉर्मोन त्या गोळीत असतं.
हं, हं, हं.
तर it is like a shock to the system. म्हणजे हायपोथॅलॅमो पिट्युटरी ॲक्सिस. हायपोथॅलॅमस हा ब्रेनचा भाग असतो, पिट्युटरी त्याच्या खाली एक मास्टर रिप्रोडक्टिव्ह ग्लँड असते, त्याच्या खाली ओव्हरी. ते हायपोथॅलॅमो पिट्युटरी ॲक्सिसचं कोऑर्डिनेशननी अंडे तयार होतात, म्हणजे एग तयार होतं. तर आपण जेव्हा एक ते लिव्होनॉर्जेस्ट्रलची एक जी आयपिल घेतो, हां, it is a shock to the system.
हं.
तर मग सिस्टमला कन्फ्युजन होतं, करायचं काय आता नक्की.
हो.
तर मग इरेग्युलर मेन्सेस चालू होतात आणि एनिवे त्याची एफिकसी is 30%.
हं. हं.
आणि माझ्या अनुभवात मी बरेच बघितलेत की एक्टॉपिक प्रेग्नन्सीज होतात, कारण की प्रोजेस्ट्रॉननी ट्युबल मोटिलिटी, म्हणजे जी फेलोपियन ट्यूब असते युट्रस टू ओव्हरी, त्याची मोटिलिटी कमी होते, तर implantation at the wrong place होण्याची शक्यता असते.
हं, हं.
म्हणजे if that I-pill does not work, there is a chance of ectopic pregnancy.
okay. म्हणजे तुम्ही प्रेग्नंट राहू शकता.
30% चान्स आहे प्रेग्नंट राहू शकता, 70% चान्स आहे एफिशियंट आहे ते कॉन्ट्रसेप्शन. प्रत्येक गर्भनिरोधकला एक एफिकसी आणि फेलियर रेट असतो. तर आयपिलचा फेलियर रेट is 30%.
हं. आणि म्हणजे कंडोम वापरून करतायत किंवा त्यांचं.
हां, तर प्रत्येक गर्भनिरोधकला कसं असतं, perfect use and typical use.
हं.
Perfect use is इन्स्ट्रक्शन्सप्रमाणे, typical use is what the general population does.
हं.
तर कॉन्डॉमला परफेक्ट यूजला 3% फेलियर आहे आणि टिपिकल यूजला 15%.
ओके. त्यामुळे
फिमेल कॉन्डॉम्स पण असतात, पण त्याला 20% फेलियर आहे असं.
कुटुंबियांना न सांगता, म्हणजे फॅमिलीला न कळवता Abortion करणं शक्य आहे?
It is फक्त आपल्याला तिचंच कन्सेंट लागतो आणि तिच्याबरोबर वन रिस्पॉन्सिबल अडल्ट लागतो.
हं.
जनरली मॅरिड कपलमध्ये हजबंडच असतो बरोबर,
ओके.
सही फक्त लेडीची लागते आपल्याला.
Because that is her own decision.
Okay. Copper T आणि इम्प्लांटमधला फरक काय?
इम्प्लांट दोन प्रकारचे असतात.
हं,
एक जो हातात घालतात त्याला इम्प्लानॉन म्हणतात, 3 वर्ष टिकतो.
हं,
आणि जे LNG, levonorgestrel implant in the uterus, जे त्याला कॉमनली आजकाल मिरेना नावाचं ब्रँड आहे ते.
हं, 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 हं.
तर copper is an irritant, as I said, त्याच्यामध्ये एक्सेसिव्ह ब्लिडिंग होतं आणि मिरेनामध्ये कमी ब्लिडिंग होतं.
ओके.
हातात इम्प्लांट घालता येतं, ते अवेलेबल आहे.
ओके. ते पण सुरक्षित आहे?
एव्हरीथिंग म्हणजे सुरक्षित म्हणजे फेलियर आणि एफिकसी, एफिशियन्सी खूप चांगली आहे.
हां.
हे सगळे जे long acting reversible contraceptive agents आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला रोज आठवण ठेवावं लागत नाही की गर्भनिरोधक घ्यायचं आहे, तर ते एफिशियंटच असतं.
ओके. हं, हं. हं. आणि मग हातातल्या इम्प्लांटला किती वर्षाचं काय असतं?
3 वर्ष.
3 वर्ष मॅक्सिमम.
त्याची कॉस्ट थोडी जास्त आहे, 7,500 ते 15,000 रुपये. पण काही स्टेट्समध्ये गव्हर्नमेंट स्पॉन्सर करतं, ते कॉमनली यूज केलं जातं.
आपल्या स्टेटमध्ये, महाराष्ट्रात?
ICMRने स्टडी केला होता. आत्ता सध्या त्याची अवेलेबिलिटी 7,500 रुपीज. त्याच्याने इरेग्युलर थोडे मेन्सेस होतात, म्हणजे टोटल ब्लिडिंग जास्त नसतं, थोडं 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 ब्लिडिंग होतं, तर ते थोडंसं इरिटेट होतं मुलींना.
हं, हं. ओके.
सेम विथ मिरेना, म्हणजे ब्लिडिंग काही मुलींचं कम्प्लिटली थांबून जातं, तर ते कल्चरली थोडं ॲक्सेप्टेबल काही मुलींना नसतं.
हं.
Most girls are very happy with that. त्यांचे अनिमिया कमी होतो, त्यांचे ब्लिडिंगचे त्रास सर्व कमी होतात.
हं. डायबिटीस आणि बीपी असणाऱ्या महिलांना जेव्हा अनप्लॅन्ड प्रेग्नंट त्या होतात, तर त्याचा काय त्रास होतो का?
शुगर कंट्रोल किती चांगला आहे त्याच्यावर अवलंबून आहे. जसं मी सांगितलं, HbA1c less than 6.5 मग that is good.
हं.
म्हणजे if she wants to continue the pregnancy, मग बेबीला डिफेक्ट्स नाही आहेत जनरली.
हं, हं, हं.
त्याच्यापेक्षा जास्त असेल तर मग म्हणजे 8 वगैरे 9 वगैरे असेल तर आम्हीच सांगतो की you might consider not continuing the pregnancy for the simple reason, correct it and then do it, because बेबीमध्ये defects आहे.
okay.
मग तू गर्भपाताचा विचारात असेल तर असा वेगळा काही प्रॉब्लेम येत नाही. It is the same.
नाही ना?
नाही.
आणि ह्या अनप्लॅन्ड प्रेग्नन्सीमध्ये कधी-कधी अशा जीवघेण्या केसेस कधी आपल्यासमोर आल्यात, की काहीतरी त्या मुलीने वेगळंच काहीतरी करून ठेवलंय आणि मग ते जीवावर बेतलं?
ओव्हर the counter घेतात कधी कधी गोळ्या आणि मग सोनोग्राफी करत नाही. ती प्रेग्नन्सी ॲक्च्युली फार मोठी असते, मग ते ब्लिडिंग होतं आणि अनसुपरवाइज नाही घ्यायला पाहिजे.
हं.
It is not by law also.
Okay. म्हणजे कायदा
लायसन्स असतं, प्रत्येक प्रॅक्टिशनरकडे लायसन्स असतं. ते सगळे फॉर्म्स भरून आम्ही गव्हर्नमेंटला रेग्युलरली पाठवतो.
हं, हं, हं. समाजात अजूनही म्हणजे अनप्लॅन्ड प्रेग्नन्सीबद्दल आपण आज बोलतोय, कारण अनेक मॅरिड कपल असो, पण अनमॅरिड कपल्समध्ये पण सध्या ह्या गोष्टी खूप होत आहेत. म्हणजे डेटिंगमध्ये आल्यानंतर आताचं जे जेनझी आहे, ते खरं तर त्यांना यातला जो एक फरक आहे की to have romance but not with the म्हणतात ना सेक्स किंवा हे, याविषयी काय मार्गदर्शन कराल?
वयवर्ष 18 नंतर अलाउड आहे physical intimacy in our country.
हं. हं, हं.
तर Gen Z is age 18 to age 28, I think.
हं.
म्हणजे I think त्यांना हे माहिती पाहिजे की सेक्शुअली ट्रान्समिटेड डिझीज झाले नाही पाहिजे आणि प्रेग्नन्सीपासून प्रोटेक्शन.
हं.
तर मॉरल पोलीस होण्यापेक्षा आपण त्यांच्या स्वास्थ्याचं बघूयात. तर every person has to be told that at least to arrange for barrier contraceptive.
हं, हं.
Barrier contraception म्हणजे कॉन्डॉम्स किंवा मग गर्भनिरोधक गोळी पण घेऊ शकतात.
हं, हं, हं.
आयपिल घेण्यापेक्षा रेग्युलर गर्भनिरोधक गोळी घ्यावी. म्हणजे स्वतःला प्रोटेक्शन करणं जास्त आवश्यक आहे.
हं.
Condom is the best, म्हणजे तुम्हाला सेक्शुअली ट्रान्समिटेड डिझीजेस पण होणार नाही, HIV होणार नाही, गॉनोरिया होणार नाही, बरेच सेक्शुअली ट्रान्समिटेड डिझीजेस आहेत ते होणार नाहीत.
okay. हं.
तू जे बोलते त्याच्यामध्ये I think you are talking about sporadic and unprecedented sex.
हं.
ते आता आपण जसं ट्रेकला जाताना जॅकेट घेतो किंवा मग तर त्यांनी अरेंज करावं बॅरियर कॉन्ट्रसेप्शन.
आणि कसं आहे ना, या अनप्लॅन्ड प्रेग्नन्सीमध्ये मोस्टली या अनप्लॅन्ड प्रेग्नन्सीची चर्चा आता का होते, तर more of because of unmarried कपल्समध्ये हे खूप प्रमाण वाढलं आहे आणि त्याच्यामुळे त्या गोष्टी घडत आहेत आणि मग त्यामुळे कुठेतरी तो क्राईम रेटकडे पण हा सगळा आपण जेव्हा बातम्या बितम्या बघतो तर हे क्राईम रेटकडेही जातं कुठेतरी. त्याच्यामुळे असं आहे की ज्या अनप्लॅन्ड प्रेग्नन्सीबद्दल खरं तर आपण बोलत नाही किंवा ज्याच्याबद्दल टॅबू मानलं जातं, त्याविषयी आपण एका मुलीला तिच्या आरोग्याची काळजी घेताना, म्हणजे वयाची 18 वर्ष तिने ओलांडली की तिने काय काळजी घेतली पाहिजे हे एकदा सांगा.
अनप्रेसिडेंटेड आणि स्पोरॅडिक सेक्स असेल तर बॅरियर ठेवायला पाहिजे स्वतःजवळ आणि जर Pregnancy Test positive आले तर इमिजिएटली डॉक्टरकडे जायला पाहिजे.
हं.
आयपिल जर रिपीटेडली घेतलं, म्हणजे आयपिल हे जर तुम्ही कॉन्ट्रसेप्शन म्हणून वापरलं तर तुमचं अख्खं सिस्टमच डिस्टर्ब होतं. तुम्हाला इतकं इरेग्युलॅरिटी ऑफ मेन्सेस होतात आणि ते म्हणजे फायरच होतं ते सिस्टम.
हं.
तर आयपिल एक तर एफिशियंट पण नाही आहे आणि म्हणजे barrier is the best contraception for this.
हं. Okay. त्यामुळे तिने स्वतःची काळजी आधी घेतली पाहिजे.
हो, स्वतःच्या हेल्थची काळजी घेतलीच पाहिजे. लाँग टर्म फर्टिलिटी आणि सेक्शुअली ट्रान्समिटेड डिझीजेस. आणि आत्ता जर तुमचं प्रेग्नन्सी राहिली तर ते अबॉर्शनमध्ये पण तुमच्या फिजिकल ह्याला त्रास होतोच ना, तर ते तुम्हाला तेवढं तुमची स्वतःची काळजी घेतलीच पाहिजे.
हं. हं. आपण या पॉडकास्टच्या शेवटाकडे आलोय, त्यामुळे डॉक्टर काही गोष्टी आपल्या अवतीभोवती बोलल्या जात असतात तर त्या खरं की खोटं आपणच सांगाव्यात. पहिलं म्हणजे एकदाच लैंगिक संबंध केले तरी तुम्ही प्रेग्नंट होता.
होऊ शकता.
गर्भनिरोधक गोळी खाल्ली की गर्भधारणा होत नाही.
परफेक्ट यूजनी होत नाही, टिपिकल यूजनी होऊ शकते. म्हणजे if you keep on skipping the tablets आणि लो डोस टॅबलेट्स आता आपण देतो, त्याच्यामध्ये असं खूप बफर नसतो.
ओके.
त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानं घ्याव्यात.
व्यवस्थित. हो, म्हणजे सर्व सर्व गोष्टी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच कराव्या.
Any time.
स्वतःच्या स्वास्थ्य is most important, long term and short term both.
Yes. Emergency pills वारंवार घेता येतात का?
नाही घ्यायची. तुमचं सिस्टमच तुम्ही फायर करताय पूर्ण.
प्रेग्नन्सी ही फक्त पिरियड्स बंद केल्यावरतीच होते?
नाही. इम्प्लांटेशन ब्लिडिंग होऊ शकतं. काही मुलांना 1-2 सायकल्स थोडं थोडं ब्लिडिंग होऊ शकतं आणि त्यांच्या लक्षात येत नाही की प्रेग्नंट आहे.
गर्भपात म्हणजे कायमची इन्फर्टिलिटी?
नाही. If it is done well and properly, no.
घरीच आयुर्वेदिक किंवा देशी उपाय करून सुद्धा गर्भपात करता येतो?
नाही.
प्रेग्नन्सी टेस्टमध्ये लगेच निकाल मिळतो?
99% येस.
अनियोजित म्हणजे अनप्लॅन्ड प्रेग्नन्सी ही फक्त विवाहपूर्व संबंधांमुळेच होते?
Not necessary.
Condom वापरल्यास 100% प्रेग्नन्सीपासून बचाव होतो, खरं की खोटं?
परतच टिपिकल यूज किंवा मग परफेक्ट यूज. परफेक्ट यूजला 3% फेलियर, टिपिकल यूजला 15% फेलियर.
तर डॉक्टर, आपण या खरं तर अनप्लॅन्ड प्रेग्नन्सीविषयी खरं तर खूप जास्त बोललं जात नाही. आत्ताही त्या अनप्लॅन्ड प्रेग्नन्सीचा विषय यासाठीच निघाला आहे की आपण खूप महिलांकडे बोट दाखवतो, पण यात समाज म्हणून आपण तिला ब्लेम करण्यापेक्षा तिच्यासोबत उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे आपण या पॉडकास्टमध्ये येऊन समस्त महिला वर्गाला जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
Thank you so much.
त्यामुळे या पॉडकास्टच्या शेवटी एवढंच की आपल्या आरोग्याची काळजी घ्या, सुदृढ राहा आणि सजग राहा. धन्यवाद.